नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठी लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक आहे जवळपास दोन ते तीन लाईनींची आवक आहे. बाजारभाव परिस्थिती दुपारपासूनच आज बरी, किती किती बरी आहे मित्रांनो, किती सुधारले बाजारभाव, सुधरून सुधरून काही लय सुधारले नाही, पण बरी दोन दिवसाच्या तुलनेत आजची बाजारभाव थोडी बरी मित्रांनो. पण मग या भावात पण काही परवडत नाही शेतकऱ्यांना, मला पण माहिती, मी पण एक शेतकरी मित्रांनो, त्याच्यामुळे बाजारभाव काही लय सुधारले असा काही विषय नाही, पण थोडंसं करंट धरलाय दोन दिवसाच्या तुलनेत. बघू किती सुधारले. संध्याकाळची मंडी मित्रांनो, दुपारचा एक व्हिडिओ बनवला आपण, तर दुपारच्या तुलनेत आत्ताची मंडी परिस्थिती कशी आहे बांगला, गुवाहाटी आणि लोकलची, ती तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला लागेल, तेव्हा बघायला मिळेल मित्रांनो. आणि प्रत्येक गाडीपाशी मित्रांनो मीडियमचा, लोकलचा आणि गुवाहाटीचा वेगवेगळा रेट राहतो, त्याच्यामुळं एक दोन एक दोन मिनिटापर्यंत किंवा दोन तीन मिनिटापर्यंत व्हिडिओ न बघता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक गाडीपाशी वेगवेगळे व्यवहार राहतात. काही शेतकरी कमेंट करते का तुम्ही जास्त टॉपचेच भाव टाकते किंवा कमी कमीचे भाव टाकता, तर तसं काही नाही मित्रांनो, व्हिडिओ पण मला शेवटपर्यंत बघावं लागेल तर बाजारभाव नीट कळतील तुम्हाला. धन्यवाद. काय भाव दिले?
हा आहे ना, हा एकशे एकसष्ट रुपये दिला आणि हा एकशे एक्क्याऐंशी दिला.
हां, एकशे एक्क्याऐंशी, एकशे एकसष्ट रुपये.
मध्ये एक वक्कल ते दोनशे एकवीस दिले.
ठीक आहे, मोठं आहे का ते?
मोठं वकल एकशे आठ.
नवीन एकशे आठ का रे मान? बर, ठीक आहे, चालेल. गाव कोणतं माऊली आपलं?
नारायणगाव.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. मास्टर का मागितला आज?
एकशे नव्वद रुपये.
एकशे नव्वद रुपये मीडियमला. ठीक आहे, मीडियम माल मित्रांनो. कुठला आहे दादा माल, कुठला आपला?
पंचवीसशे पंचवीसशे.
काय परिस्थिती भाऊ आज मंडीची, काय परिस्थिती?
आज परिस्थिती चालू आहे दीडशे ते दोनशे रुपये.
दीडशे ते दोनशे मीडियम माल.
लोकल लोकल गुवाहाटी चालू आहे दोनशे अकरा, एकवीस, एकवीस रुपये.
आणि चांगले माल? ठीक आहे. बांगला?
बांगला तीनशे रुपये.
तीनशे पावत्या देऊ राहिले का?
हो, तीनशे पावते देवर.
बर.
यांचा माल घेतला मी एकशे ऐंशी रुपये खाली करायचे.
एकशे ऐंशी रुपये. ठीक.
ते- ते चाळीस जाळी ना बेचाळीस जाळी, एकशे ऐंशी रुपये खाली करायचा रेट हा?
खाली करायचं आहे? बर. दीडशे.
हा, दोनशे अकरा.
तुम्ही किती सांगितलं? दीडशे रुपये मीडियम माल.
माल मिडियम आहे. आता मार्केट जरासं वाढलं, मार्केट थोडंफार वाढलं, आता थोडंफार तर भाव वाढून द्या आम्हाला,
जुने माल आहे, नवा माल असतो ना मग काय अडचण नाही.
थोडं समाधान वाटायला पाहिजे.
आज वाढला ना, काल काल हे शंभर रुपये होतो, आज पन्नास दीडशे झालं ना आता.
थोडं समाधान वाटलं आम्हाला. दीडशे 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 मध्ये काय परवडत सांगा बरं.
हा शंभर होतं ना माग,
बरोबर, शंभर होतो.
पण माल आपले मी जसे तसे जुने माल आहे ना.
दोनशे रुपये लावा, जाऊ जाऊ, दोनशे लावा.
चल जा, चल जा.
एकशे एकाहत्तर,
जुने माल आहे.
चल मी स्वतः
एकशे एकाहत्तर रुपये जी आर एस मीडियम माल. जाण दो कॅरेट पलटी का?
गंजर गंजर
गंजवर आहे, जाऊन दे.
चल बस. माल जुने आहे, माल जुने आहे, खाली करणार आहे मी.
तेव्हा माल माल आज हाय असंच निघणार आहे माल, मालात काय बदल होणार नाही.
हा तर मग बरोबर आहे.
तुम्ही दोनशे रुपये लावा, लगेच गाडी जाईल.
नाही दोनशे नाही, दोनशे रुपये गुवाहाटीवाले घेऊन राहिले बाबा.
अहो फक्त तीस रुपये वाढून मागू राहिले, बाकी काय विषय नाही.
तीस रुपये वाढवायची बात नाही, मार्केट व्हायला पाहिजे.
हा
तीस रुपये नाही इथं आज वाढला ना सत्तर रुपये.
बरं एक्क्याण्णव लावा, चला जाऊ.
नाही मग.
नाही मग जाऊ ना. बरं, एकशे एक्क्याऐंशी रुपये लावले, जाऊ द्या.
हो, चार रुपये.
चारशे रुपये. आणि याला काय मागितलं? अरे मान.
हे मागा ते एकशे ऐंशी नव्वद.
ठीक आहे, चालेल. गाव कोणतं आपलं?
रेडगाव, रेडगाव.
हो, झालं का मग?
शाहूचे काय रेट काय चालू आहे आज शाहू?
चारशे ते साडेचारशे.
सुपर.
सुपर खाली करायचे, ओरिजिनल टॉप मालाला.
नाही, शाहू खालीच होती का?
नाही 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 कारण भाऊ,
खरंच खाली करा भाऊ, असं नुसतं बोलूच नका जाऊ तुम्ही.
नाही, शाहू होती शाहू.
शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय?
नाही, शाहूला शक्यतो नाहीच पुढं.
नाही नाही, खरं बोला, शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय माझ्याविषयी?
नाही नाही, शाहूला अहो
नाही, शाहू ना, शाहू मंडीत कमीच आहे, त्याच्यामुळे
हा
नाही नाही, असे बी आर्य माणसे शेतकऱ्यांनी
शाहू खालीच होती.
तुमची प्रतिक्रिया काय आहे याच्यापेक्षा आहे ना, मी जेवढ्या दिवसापासून साव आणतो ना, तर गाळ्यावर पलटीच होती,
सांगितलं.
शंभर टक्के पलटी.
कुठंच अडचण होत नाही, एकही गाळ्यावर होत नाही. फक्त विषय असा आहे का भाव दिसतो पण आवरेज नाहीये.
शाहूला ॲव्हरेज नाही.
पब्लिकला म्हणा चांगला विचार करा, नाही तुम्ही इकडे भाव पाहाल आणि पुढच्या वर्षी त्याच्यावर अटॅक कराल, असं काही करू
पुढच्या वर्षी नको सगळं
आणि पब्लिकला हे बी सांगा, पंचवीस तारखेपर्यंत थांबा, दिवस खूप चांगले येणार आहे.
नका. हा ते त्याचं काय थांबाय थांबायचा विषयच नाही, हे मग आम्ही ठेवून देतो
थांबायला तो काय आता थांबून कांदे आहे का ते का?
द्या ठेवून स्टोअरला.
असं आहे ना, मग आता तेच आहे ना.
ठीक. किती? दोनशे. गुवाहाटी लोकल आहे का? ठीक. माल नवीन आहे सगळा. ठीक. दोनशे पंचवीस रुपयांनी पलटी, डायरेक्ट पलटी.
पलटी. नाही, दहा पाच किलो होणार.
<laughs>
दोनशे पंचवीस पाच करतील वरची एक.
बर, पाच दहा रुपये होतील.
हा, सुट्ट्या गेला तर काम चालू होतं.
तो नाही सांगितलं त्यांनी, काय विषय नाही. इमानदार आहे,
झाले काही नाही आपल्याला, त्याच्यावर नको व्हायला.
इमानदार व्यापारी खरंच. नाही सांगून दिलं त्यांनी, काही काही म्हणता नाही नाही मीच नाही होणार का?
नाही नाही होणार दहा पाच.
होय.
नाही साना ते.
काय लावले माऊली? गुवाहाटी का? बांगला एन एस बांगला बांगला बांगला
बांगला. बंगला जिंदगी झंड.
पन्नास दोनशे एक्क्याऐंशी. व्हरायटी कोणती दादा?
आर्यमान.
माल सुपर आहे नवीन सगळं.
मला एक
घ्या ना आज घ्या का हो?
तीनशे रुपये सांगितले त्याचे अडीचशे.
पळाली मग मग किती
नाही नाही, पळत काय एवढे विशेष. नऊशे रुपये चालू आहे आपल्याकडे.
फिक्स?
फिक्स दोनशे रुपये रेट चालू आहे.
आणि मीडियमला
मॅडम एक एकशे साठ सत्तर रुपये.
एकशे साठ ते सत्तर रुपये. तुम्ही किती सांगितले दादा?
सांगितले मीडियमचे अडीचशे रुपये, तीनशे रुपये.
आणि याचे? ठीक. कुठला माल आहे माऊली? कुठले?
धारणगाव.
मिरधारणगाव.
रुई धारणगाव.
ठीक आहे. काय रेट लावला?
हा
किती मावला? मागितलं किती?
दोनशे ग्यारा म्हणते.
दोनशे एक रुपये.
दोनशे एक गणवर पलटी.
तुम्ही किती सांगितले?
अडीचशे.
नवीन आहे ना?
दीडशे एकशे साठ.
एकशे साठ पर्यंत मीडियम. शेवट आहे का? कुठले?
परसूल.
चा प्लॉट आवरत आले तिकडं?
हा आवडत आले.
नवीन काही लागवडी चालू होणार आहे?
नाही, नवीन नाही.
नवीन काही नाही. ठीक आहे, संपतच आले भाऊ जवळपास. अरे मान होत्या ना व्हरायटी?
अरे म्हणा अरे.
कुंडानी काय भाव मागितलं याला?
सांगितलं होतं दोनशे तीस पन्नास.
दोनशे तीस पर्यंत. ठीक आहे. लोकलला गवटेला?
लोकल.
लोकलला दिला नाही अजून?
नाही.
तुम्ही किती सांगितलं?
आम्ही सांगितले पावणे तीनशे.
पावणे तीनशे पर्यंत. ठीक आहे, चालेल. कुंडानी का?
कुंडाने.
व्हरायटी कोणती आपली?
अरे मा.
आत्ता चालू झाली प्लॉट. नंतरच्या काय लागवडी परत आहे का?
नंतर लागवड आहे.
भरपूर लागवडी. बर. शिंद बाळाला काय भाव मागितले बाबा याला?
शिंद शिंद बाळायचं का?
किती मागितले तुम्ही?
एकाहत्तर रुपये.
बाबाला पाहून लुटू नका.
बाबा बाबा आपले डेलीचे बाबा आज आले.
का हो? बाबाला पाहून लुटू नका म्हटलं.
बाबा चिरंजीव डेली गाडी चालते, येतो भाऊ म्हणे मा दोन गाड्या एक बांगल्याला द्यायची, ती तिकडून येतो म्हणे. एकाहत्तर एकाहत्तर रुपये खाली व्हायचे.
याला किती लावले?
त्या दादाला माहिती आहे, शिंद्याला खाली व्हायचं.
ठीक आहे, चालतंय.
दादा
वडाळी भुईचे का बाबा? बर.
एम के नाम नाही, ब्रँड आहे दादा.
इतक्यात आले का? व्हरायटी कोणती आपली? अरे मा ठीक. वडळी भुई काय भाव मागितले याला?
दोनशे अकरा एकवीस.
गुवाहाटी का लोकल?
नाही, लोकल.
लोकलला. ठीक. मोठा माल आहे, दोनशे अकरा पर्यंत मागितलं.
कितनी है?
पंच्याऐंशी.
पचासी. बक्कल कितने हैं?
एकच.
क्या लगाऊं? फाइनल खाली वाला दो सौ एक, फिर ग्यारह.
दोनशे ग्यारा. तिथं जाऊन एकशे नव्वदच. <laughs> बोला काय भाव मागितलं? मीडियमला काय मागितलं, मोठ्याला काय?
तुमची व्हिडिओ बर का, घ्या ना एकतीस.
गाव कोणतं दादा आपलं? मोडी. काय भाव मागितलं
अजून मागून नाही का शेट इकडे
शेट? का
शेटला शेटला सांगितलं म्हणलं अडीचशे रुपये लावा, शेट म्हणत्या एकशे ऐंशी पर्यंत मागा.
लाट मध्ये एकशे सत्तर मध्ये सांगितलं मी म्हणून घ्या असं.
टोटल झाले सांगा,
एकोणऐंशी झाले.
रेट सांगा ना त्यांना, रेट सांगा ना.
आता कुठं गोळ्या राहिल्या सगळे पलटीचेच.
सगळे पलटीचे आता.
तर मी लय फायदा होऊ राहिला बरं का तुमच्या, म्हणजे ना तिडून करून राहताना भाव पाहायचा, राईट येऊन तो सांगायचा.
बरं ठीक आहे, चालेल. किती लावले शेवटीने?
एक्क्याण्णव एकशे एक्क्याण्णव म्हणलं.
माल चांगला आहे. चालेल, धन्यवाद. हा माल कुठला माऊली?
पाचरेवणी.
जवळचे जे बा. एकशे आठ का?
नाही हो, एकशे आठ नाही, अरे मान.
अरे माल किती मागितले काका याला?
नाही अजून आता आता आम्ही
मोठा इतक्यात आले का?
ही बावीसशे तेहतीसशे हे बाई बावीस ही बावीस.
दोन्हीचे वेगवेगळे.
हा बरोबर, हे बरोबर आहे मग.
नाही नाही, गाळे वेगवेगळे राहतील.
याचे किती मागितले याचे नवीनचे मोठा? अडीचशे रुपये. गुवाहाटी का?
खरीदारी है दो सौ रुपये.
दो सौ रुपये लोकल की.
दो सौ लोकल की गुवाहाटी, एक नंबर माल.
गुवाहाटी क्या चालू है?
दोन सौ रुपये.
और लोकल?
लोकल एक सौ सत्तर.
एक सौ सत्तर रुपये.
जी.
ठीक है. क्या बढ़ेगी कि नहीं मंडी?
मंडी यही रहेगी एक हफ्ता, पहली तारीख से.
थोड़ा बढ़ा दो ना फिर. होने दो ना किसान को फायदा होने दो ना थोड़ा सा.
होने दो फायदा.
ठीक आहे, चलेगा, ओके. तर मित्रांनो, जवळपास सव्वा सहा ते साडेसहाचा टाईम आहे. मंडी परिस्थिती आपण बघितली. जवळ लोकल माल आहे मित्रांनो, जे मीडियम माल आहे, शेवटला आलेले माल ते दीडशे रुपये, दीडशे, एकशे साठ, एकशे सत्तर, म्हणजे दीडशेच्या आताचे जे मीडियम, त्याच्यापेक्षा जे मीडियम माल आहे मित्रांनो ते एकशे सत्तर ते एकशे ऐंशी रुपयेपर्यंत, पावणे दोनशे रुपयेपर्यंत, दोनशेच्या पावते देऊन तिथे जाऊन दहा वीस रुपये इकडे तिकडे होऊ राहिले. आणि जे सुपर क्वालिटीचे मित्रांनो गुवाहाटी मा टाईप माल आहे, एक्सपोर्ट टाईप माल आहे, ते जाऊ राहिले मित्रांनो दोनशे प्लस, दोनशे अकरा, दोनशे एकवीस. मग बांगलाच्या पावत्या मित्रांनो काही काही देऊ राहिले दोनशे एकाहत्तर, एक्क्याऐंशीपर्यंत किंवा एकसष्ट रुपये, अडीचशे रुपये, तिथे जाऊन अडीचशे रुपये, दोनशे, सव्वा दोनशे रुपये खाली होऊ राहिले. अशी परिस्थिती मित्रांनो आजची. गेल्या काही दिवसापासून बाजारभाव बरेच कमी होते, म्हणजे आठ दिवसापासून, त्याच्या आधी थोडे बरे होते, पण आठ दिवसापासून शंभर दीडशे रुपयेपर्यंत मंडी येईल होती. ती मंडी थोडीशी सरकली, जास्त काही विशेष नाही मित्रांनो. या बाजारभावात पण आपल्याला काही परवडत नाही, परंतु थोडासा करण धरला आहे, त्याच्यामुळे आजची मंडी परिस्थिती आहे दीडशे ते अडीचशे रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाली. तुमच्याकडे टोमॅटोचे बाजारभाव काही निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.